MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सध्याच्या स्पर्धेच्या युगात विद्यार्थी ज्या क्षेत्रात जातील त्या ठिकाणी उच्चतम गुणवत्ता प्राप्त करा आणि त्यासाठी अभ्यासाचा संघर्ष करा, असे प्रतिपादन म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी केले. कैलासवासीय आबासाहेब पोळ शिक्षण संस्थेच्या भालवडी माध्यमिक विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे आयोजित केलेल्या 10वी आणि 12वी विद्यार्थी निरोप समारंभ कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर भारती पोळ यांची प्रमुख उपस्थिती होती. बिराजदार पुढे बोलताना म्हणाले, विद्यार्थ्यांनो, मी सोलापूर जिल्ह्यातील अतिशय ग्रामीण भागातून तुमच्यासारख्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून आलो आहे. अत्यंत गरिबी आणि आर्थिक अडचणीत आयुष्याची वाटचाल केलेली आहे. मात्र तुम्हाला जीवनात प्रगती करायची असेल तर कष्ट करावं लागेल. आपले आई वडील कष्ट करून तुम्हाला शिक्षण देतात, त्यासाठी कष्ट करतात. मग आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या वयात तुम्ही चुकीच्या मार्गाने जाऊ नका आणि अभ्यासात कष्ट करा आणि आपल्या भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करा, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर भारती पोळ यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी सध्या सगळीकडे दूषित झालेल्या वातावरण, बिघडत चाललेले सामाजिक वातावरण यापासून लांब राहा. मला शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे आणि पुढे जायचं आहे, एवढं ध्येय ठेवा, असेही सांगितलं. क्षणिक सुखासाठी कोणत्याही व्यसनाच्या आहारी जाऊ नका, कोणतीही चुकीची कृती करू नका, असे सांगताना आयुष्यात फार मोठं काय नाही करता आलं तरी चालेल, पण एक चांगला माणूस बना आणि आई वडील आणि समाज यांच्याशी प्रामाणिक राहा, असा मोलाचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षकांच्या वतीने प्राध्यापक मनीषा काळे यांनी मनोगत व्यक्त केलं. भालवडी ग्रामस्थांच्या वतीने काटे गुरुजी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास भालवडीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिल्पा खासबागे यांनी केले, तर बळवंत घनवट यांनी आभार मानले. MAN CHOUFER NEWSसाठी प्रतिनिधी विठ्ठल काटकर, कुकुडवाड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.